केज तालुक्यातील जीवाची वाडी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. सार्वजनिक ग्रंथालयात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. केज तालुक्यातील जीवाची वाडी येथे कैलासवासी श्रीरंगदासजी भुतडा सार्वजनिक ग्रामीण वाचनालय येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी युवा नेते बंडू चौरे, सरपंच प्रतिनिधी म्हणून त्यांचे पती दीपक काळे, ग्रंथालयाचे संस्थापक अध्यक्ष गोकुळ सारुक यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून पूजन केले. यावेळी गोपीनाथ चौरे, सखाराम बप्पा चौरे, सत्यनारायण चौरे, संतराम काळे, बालाजी शिंदे, ग्रंथपाल सुभाष सारुक, शोभाताई चौरे आदी कार्यक्रमास उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार प्रत्येकाच्या हृदयात कायम राहावेत असे प्रकारचे मनोगत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केले.